वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा ब्राह्मणच. शिवरायांच्या नंतर आता आंबेडकरांसंबंधीच्या वक्तव्यानंतर सोलापूरकरांवर टीकेची झोड. राहुल सोलापूरकर यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या, जिथे दिसतील तिथे त्यांना जोड्यानं मारायला हवं, आमदार जितेंद्र आव्हाड यांचा हल्लाबोल. शिवरायांविषयी वादग्रस्त विधान करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांची जीभ छाटणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस करणार, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचं विधान. राहुल सोलापूरकरांनी इतिहासाविषयी बोलणं टाळलं पाहिजे, मंत्री उदय सामंतांचा सल्ला. पुण्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन खरात गटातर्फे राहुल सोलापूरकर यांचा निषेध, सोलापूरकर यांचा फोटो जाळून केलं आंदोलन. धाराशिवमधल्या कळंबमध्ये राहुल सोलापूरकर यांच्या विरोधामध्ये भीम सैनिकांचा रास्ता रोको, सोलापूरकरांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शन. अभिनेते राहुल सोलापूरकरांच्या निवासस्थानी पोलिसांचा बंदोबस्त वाढवला, पुण्याच्या निवासस्थानी चोख बंदोबस्त. परभणी लाँग मार्च थांबल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांचा सूचक ट्विट, चार हजार किलोमीटर अंतर पार केलेला लाँग मार्च थांबलाच कसा, आव्हाड यांचा सवाल. विशेष दूतांनी जाणीवपूर्वक मोर्चा चिरडला, आव्हाडांचा रोख कुणाकडे? सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना माफ करा हे बोलणं खूप सोपं, जितेंद्र आव्हाड यांच्याकडून सुरेश धस यांच्या भाषणाचा व्हिडिओ पोस्ट करीत सूर्यवंशी प्रकरणामध्ये राजकारण करून पोळी भाजून घेऊ नका, आव्हाड यांचा धस यांना सल्ला. ज्या आश्वासनांमुळे लाँग मार्च स्थगित करण्यात आला ती आश्वासनं आणि निलंबन मान्य नाही, निलंबन करून चालणार नाही, त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची मागणी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.